नमस्कार मंडळी, तुमचं पण सतत तोंड येतंय का? तोंडात घशात जळजळ होते आणि तोंडात जखमा होत आहेत का? तर मग हा आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol. मी BMS केले आहे आणि त्याच्यानंतर मग मी डिप्लोमा केला न्यूट्रिशन आणि डायटेटिक्समध्ये. मी आणि माझे मिस्टर डॉक्टर पृथ्वीराज पोळ आम्ही ज्यावेळेला 15-16 वर्षे प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेला आम्हाला असं लक्षात आलं की बरेच पेशंट्स असे आहेत ज्यांना रोजच्या आयुष्यात काय नियम पाळायला हवे ज्याच्यामुळे आपण सतत आजारी नाही पडणार हे सुद्धा साध्या साध्या गोष्टी माहिती नसतात. मग म्हणूनच आम्ही काय केलं की आपल्या आसपासच्या शाळांमध्ये वगैरे आम्ही लेक्चर्स घ्यायला लागलो, लोकांना माहिती द्यायला लागलो. पण नंतर पुन्हा असं लक्षात आलं की मग ही माहिती तर फक्त आपल्या आसपासच्या लोकांपर्यंतच पोहोचवते आणि मग आपल्याला जर जास्तीत जास्त लोकांना हेल्दी ठेवायचं आहे तर मग त्यासाठी पर्याय काय करायचा. तर म्हणूनच मग आम्ही आपला एक स्वतःचा यूट्यूब चॅनल काढायचं ठरवलं आणि आपल्या या चॅनलला तुम्ही अतिशय भरभरून प्रेम दिले. तर मंडळी, तुम्हाला अशीच हेल्दी राहण्यासाठीची महत्त्वाची माहिती जर ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आधीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. तर मंडळी, आपण आजचा जो विषय घेतला आहे तो अतिशय साधा आहे, तोंड येणे. विषय अतिशय साधा आहे पण त्याच्यामुळे खूप लोकांना सतत त्रास होत राहतो, ज्याच्यामुळे आपले रोजचं जेवण किंवा अगदी साधं पाणी पिताना देखील आपल्याला त्रास होतो. तर मग हा त्रास आपल्याला कशामुळे होतो, तोंड येण्याची कारणे काय आहेत आणि तोंड जर आलं असेल तर आपल्याला त्यावर काही घरगुती उपाय करता येतात का आणि आपल्याला सतत सतत तोंड येऊ नये म्हणून आपण कुठल्या गोष्टींची काळजी घेऊ शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आपण सगळ्यात आधी पाहूया की तोंड येणे म्हणजे काय. तर आयुर्वेदामध्ये ह्याला मुखपाक किंवा सर्वसर असे म्हणतात. म्हणजेच काय की ज्या रोगामध्ये सर्व मुखाचा पाक होतो त्याला मुखपाक असे म्हणतात आणि याला आधुनिक शास्त्रामध्ये stomatitis असे म्हणतात. तर आयुर्वेदानुसार मुखपाकाची किंवा तोंड येण्याची जी काही कारणे आहेत ती काय आहेत की ज्या वेळेला आपण पित्त वृद्धिकर किंवा पित्त वाढण्याचा जो काही आहार आहे किंवा जो काही विहार आहे, म्हणजे पित्त वाढण्याची जी काही कारणे आहेत ते आपण ज्या वेळेला सतत सतत करतो त्यामुळे आपल्या शरीरातले पित्त वाढते आणि ते वाढलेले पित्त रक्तदोषाला दूषित करते आणि रक्त दूषित झाल्यामुळे पित्त आणि रक्त ह्या दोघांच्या दृष्टीमुळे आपल्या मुखामध्ये व्रणांची किंवा जखमांची निर्मिती होते आणि म्हणून आणि त्यावेळेला आपण तोंडाला असं म्हणतो. मग आधुनिक शास्त्रानुसार याची कारणे काय आहेत, तर आधुनिक शास्त्रामध्ये याची भरपूर कारणे सांगितलेली आहेत. ती कोणती पाहूयात आपण. व्हिटॅमिन B12 किंवा व्हिटॅमिन B complex तसेच आयर्न ह्यांची ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये कमतरता असते त्यावेळेला आपल्याला तोंड येतं. तसेच ज्यावेळेला आपल्याला सतत ॲसिडिटी होते त्यावेळेला देखील आपल्याला तोंड येतं. तसेच ज्यावेळेला आपण आपल्या आहारामध्ये सतत गरम तिखट मसाल्याचे पदार्थ किंवा खारट पदार्थ खातो किंवा आपल्या आहारामध्ये ज्यावेळेला आपण सतत बेकरीचे पदार्थ घेतो त्याच्यामुळे देखील आपल्याला तोंड येऊ शकते. तसेच ज्यावेळेला आपण आपल्या तोंडाची स्वच्छता व्यवस्थित करत नाही त्यामुळे काय होतं की आपण स्वच्छता व्यवस्थित न केल्यामुळे आपल्या तोंडामध्ये फंगस किंवा बुरशीची निर्मिती होते आणि मग त्यामुळे आपल्या तोंडामध्ये जखमांची निर्मिती होते.
ज्या वेळेला आपल्यामध्ये झोपेची कमतरता असते किंवा आपण सतत जागरण करत असतो त्यावेळेला देखील आपल्याला तोंड येते. तसेच ज्या ज्या मनुष्याला किंवा जे व्यक्ती सतत ताणतणावात असतात किंवा जे सतत स्ट्रेसमध्ये असतात त्यांना देखील सतत तोंड येते. तसेच काही औषधांचा सारखा सारखा वापर केला, काही ठराविक औषधे आहेत जी आपण सारखी सारखी वापरली तर त्याच्यामुळे देखील तोंड येण्याचं प्रमाण आपल्यामध्ये वाढू शकतं. तसेच ज्यांना कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांना देखील सतत तोंड येऊ शकतं. आणि मग मंडळी, आपण आयुर्वेद आणि आधुनिक या शास्त्राची ज्या वेळेला सांगड घालतो ना तर त्यावेळेला आपल्याला व्याधी बरा करणे खूप सोपे होऊन जाते. तर म्हणूनच आपण आता ही जी काही कारणे सांगितलेली आहेत तीच आपण आयुर्वेद पद्धतीनं कशी लागू होतात ती पाहूयात. तर ज्या वेळेला आपण गरम, तिखट, खारट किंवा उष्ण पदार्थ, मसाल्याचे पदार्थ हे सतत सतत खातो त्यावेळेला त्यांच्या मध्ये जी काही उष्णता असते ते गुणाने उष्ण असतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्या अंगातला पित्तदोष वाढतो आणि तो वाढलेला पित्तदोष मग रक्ताला दूषित करतो आणि त्यामुळेच मग आपल्याला पुन्हा ॲसिडिटी होते. मग हे सगळं चक्र सुरू राहत असल्यामुळे आपल्याला तोंड येत राहतं. तर मग ज्या वेळेला आपल्याला ॲसिडिटी होते किंवा आपण ज्या वेळेला हे गरम पदार्थ खातोय त्यावेळेला आपल्या फक्त तोंडाच्याच त्वचेला हानी होत नाही तर आपल्या पोटामध्ये किंवा आपल्या आतड्यांची जी काही आतली त्वचा आहे त्याला देखील आपल्याला हानी होते, ती देखील आपल्याला जखमायुक्त होते. आपण ऐकलं असेल की आपल्याला अल्सर्स वगैरे होतात, तर ते ज्या वेळेला आपल्याला होतात तर मग आपल्या आतड्यांमध्ये व्हिटॅमिन B12 किंवा जी काही जीवनसत्व आहेत ती शोषून घेण्याचे जे काही काम आहे ते आपलं कमी प्रमाणात केलं जातं किंवा मग ज्या जखमा आहेत त्याच्यामधनं तरी शोषून घेतलं जात नाही आणि म्हणूनच काय होतं मग आपल्यामध्ये पुन्हा मग व्हिटॅमिन B12 deficiency होते किंवा आयर्न डेफिशियन्सी होते आणि म्हणून मग पुन्हा आपल्याला तोंड येत राहतं. ज्या वेळेला आपण झोप कमी प्रमाणात घेतो त्यावेळेला काय होतं, ज्यावेळेला आपण झोप कमी प्रमाणात घेतो किंवा अतिप्रमाणात जागरण करतो त्यावेळेला आपला वात दोष बिघडतो आणि तो बिघडलेला वात हा पित्ताला दूषित करतो आणि पित्त दूषित झाल्यामुळे पुन्हा उष्णता निर्माण होऊन पुन्हा रक्ताची दुष्टी आणि तोंड येणे हे सगळं चक्र सुरू राहतं. ज्या वेळेला आपण आपल्या तोंडाची व्यवस्थित स्वच्छता करत नसतो त्यावेळेला काय होतं की फंगस किंवा जिथेही स्वच्छता नसते तिथे बुरशी निर्माण होते आणि मग ती बुरशी पुन्हा जखमांची निर्मिती करत असते. आपण जे बघितलं की आपण तोंडाची व्यवस्थित स्वच्छता न केल्यामुळे आपल्याला तोंड येतं. तसंच आणखी एक मुद्दा आहे की ज्यावेळेला आपण जास्त केमिकलयुक्त टूथपेस्टचा वापर करतो त्यावेळेला देखील आपल्याला त्या केमिकल्समुळे आपल्या त्वचेचा दाह होऊन देखील आपल्याला सतत तोंड येऊ शकतं. तसेच ज्यावेळेला ताणतणाव किंवा स्ट्रेसमध्ये मनुष्य असतो त्यामध्ये देखील मग वाताची दृष्टी होते आणि मग पुन्हा पित्त वाढतं आणि तोंड येण्याचं प्रमाण चालू राहतं. आणि काही जी काही औषधे आहेत त्यांचे जर सेवनामुळे आपल्याला हानी होत असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच काही औषधं घेतली पाहिजेत. विनाकारण जर ज्यावेळेला तुम्ही सतत औषधं घेत राहता तर तुमच्या शरीरातली उष्णता वाढत असल्यामुळे तुम्हाला तोंड येण्याचा त्रास होऊ शकतो. आणि मंडळी, ज्या वेळेला एखादी व्यक्ती तंबाखू किंवा गुटखा यासारख्या पदार्थांचे सतत सेवन करत असते तर त्यामध्ये जे काही केमिकल्स असतात किंवा जी काही इरिटंट्स असतात, त्यामध्ये क्षार असतात, तर त्याच्यामुळे तुमच्या तोंडाच्या त्वचेची हानी होते आणि मग तसे त्यामुळे तुम्हाला सतत तोंड येतं. तर त्यामुळे मग तुम्ही जे काही व्यसनं करत असाल तर ती बंद केली पाहिजेत, नाहीतर मग तुम्हाला हे सतत तोंड येऊन येऊन पुढे तुम्हाला गंभीर आजार होऊ शकतात. आणि म्हणूनच मंडळी, जर कोणी व्यसनं करत असतील तर त्यांनी आजपासून नक्कीच ते सोडायचा प्रयत्न करा. तर मग आता आपण ही आधुनिक शास्त्रांनी जी सांगितलेली कारणे आहेत ती आपण आयुर्वेदानुसार बघितली की कसं मग ते चक्र सुरू राहतं आणि त्याच्यामुळे मग आपल्याला तोंड येत राहतं. तर मग आता आपण पाहूयात की जर आपल्याला तोंड येतंय सतत, मग आपण कारणं तर बंद केलेली आहेत, पण मग तरी पण आपल्या अंगातली उष्णता कमी होण्यासाठी किंवा आपली जी काही वेदना आहेत त्या कमी होण्यासाठी आपल्याला काही घरगुती उपाय करता येतील का? तर ज्या वेळेला आपलं पित्त वाढलेलं असतं तर आयुर्वेद शास्त्रानुसार काय सांगितलेलं आहे की तोंड आले म्हटल्यावर आपल्याला पित्तशामक औषधं घेतली पाहिजेत आणि ज्या वेदना आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्याला औषधं घेतली पाहिजेत. तर मग पित्तशामक औषधं कुठली आहेत जी स्वभावाने किंवा जी गुणाने शीत आहेत आणि जी कषाय रसाची किंवा तुरट रसाची आहेत ती द्रव्ये जर आपण घेतली तर त्याच्यामुळे आपल्याला पित्त कमी होतं आणि वेदना देखील कमी होऊ शकतात. तर मग आपण पाहूयात की असे काही घरगुती उपाय काय आहेत. हां, तर तुरटी ही कषाय रसाची सांगितलेली आहे आणि तुरटी ही निर्जंतुक करते आणि त्यामुळे आपण मग तुरटीचा वापर यामध्ये करू शकतो. तर तुरटीचा वापर कसा करू शकता? तुरटी तुम्ही पाण्यात विरघळवून त्या तुरटीच्या पाण्याने ज्या वेळेला तुम्ही गुळण्या करता त्यावेळेला देखील तुमचं तोंडाचं जे काही जखमा आहेत त्या भरून येण्यास मदत होते आणि तुमच्या वेदना कमी होतात. आयुर्वेदामध्ये कवल आणि गंडूश असे दोन प्रकार सांगितले आहेत. कवलमध्ये काय असतं की जी काही औषधी द्रव्य आहेत ती आपण तोंडात धरून ठेवतो आणि गंडूश म्हणजे जी काही औषधी द्रव्य आहेत ती आपण गुळण्या करतो, त्याच्यामुळे मग जे काही तोंडाचे व्याधी आहेत ते कमी होऊ शकतात. मग जसं आपण तुरटीचं सांगितलं त्याचप्रमाणे आपण मध आणि पाणी हे देखील एकत्र करून त्याच्यामुळे त्याचं आपण गुळण्या केल्या तर आपल्याला तोंड येण्याचा त्रास किंवा आपलं जे काही तोंड आलेलं आहे ते भरून येण्यास मदत होते. तसेच आपण हळद आणि गरम पाणी याच्या देखील गुळण्या केल्या तर आपल्याला तोंडाच्या जे काही वेदना आहेत त्या कमी होतात. कारण आपण पाहतोच की हळद ही अँटीबायोटिक आहे, ती जखमा भरून काढते आणि वेदना देखील कमी होतात. तसेच आपल्याकडे तोंडलं मिळतं, तर त्या तोंडल्याचा रस जरी आपण त्या जखमांच्या ठिकाणी लावला तर आपल्याला बऱ्यापैकी फरक दिसून येतो. आणि जाईची पानं जी असतात, आपल्याकडे आधी वेल असायचे ते जाईच्या पानांचे, जाईच्या जी काही पानं आहेत ती पानं थोडीफार घ्यायची आणि त्याचा एकतर तुम्ही रस काढून ते त्यानं तुम्ही गुळण्या करू शकता किंवा मग ती 2-4 पानं घेतली स्वच्छ धुवून आणि मग ते तोंडात चावायची ती आणि चावून चावून नंतर मग ती थुंकून द्यायची. पण तो जो काही रस तुम्हाला तिथे त्या जखमांवर लागतो ना, तो अतिशय उत्कृष्ट काम करतो. त्याच्यामुळे तुमच्या जखमा खूप लवकर भरून येतात आणि तुमच्या वेदना देखील कमी होतात. मग आता हे झाले घरगुती उपाय आणि ह्याच्यासोबतच आपण काही आयुर्वेदिक औषधं देत असतो. तर ती आयुर्वेदिक औषधं कुठली आहेत? तर एक नंबरला आहे कामदुधा. कामदुधा पण दोन प्रकारात मिळते. मौक्तिकयुक्त कामदुधा जर तुम्ही घेतली तर लवकर पित्ताचा त्रास कमी होतो आणि तुम्हाला जे काही तोंड येण्याचा त्रास आहे तो कमी होऊन जातो. तसेच लघुसूत शेखर, प्रवाळ पंचामृत यासारखी औषधे देखील तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास कमी होऊ शकतो. पण ह्या औषधांबरोबरच तुम्हाला जी काही आपण तोंड येण्याची कारणं सांगितलेली आहेत ती कारणे देखील आपल्याला कमी करायची आहेत. कारण की नुसती औषधं घेत राहिली पण तुम्ही जर ते हेतू सेवन करत असाल, ती सतत कारणे तुमच्या होतच असतील तर सतत तोंड येत राहणार आहे, कारण सतत तुमची उष्णता वाढत राहणार आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेला आपण कुठल्याही आजाराचं आयुर्वेदामध्ये आपण कुठल्याही आजाराचं ज्यावेळेला औषध देत असतो तर त्यावेळेला आपण सुरुवातीला हेतू बंद करत असतो, म्हणजेच काय की जी काही कारणं आहे. म्हणूनच मग तुमच्या आहारामध्ये गरम, तिखट किंवा अतिशय उष्ण पदार्थांचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे. मग आता आपल्याला तोंड येऊ नये म्हणून मग असं पित्तशामक आहार कुठला आहे तर त्यामध्ये तुम्ही दूध, तूप याचं सेवन करू शकता, कारण ते गुणाने थंड आहेत आणि त्याने तुमचं पित्तशमन होतं. आणि तुम्हाला तुमच्या आतड्यांचं किंवा तुमची पचनशक्ती जर चांगली करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये ताकाचं सेवन करणं गरजेचं आहे. ताक हे पृथ्वीवरील अमृत मानलं जातं आयुर्वेदानुसार, कारण त्याच्यामुळे तुमचे बरेचसे व्याधी कमी होऊन जातात. तसेच तुम्ही आहारामध्ये गुलकंद, पुन्हा तुम्ही जे काही व्हिटॅमिन B12 मिळण्यासाठी तुम्ही डाळी, कडधान्य याचा वापर तुमच्या आहारामध्ये करू शकता. आणि मग त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही तुमच्या आहारामध्ये देखील सुधारणा करता आणि विहार म्हणजेच की तुमची जी काही रोजचे म्हणजे वागणं आहे किंवा रोजचा तुमचा व्यायाम वगैरे आहे त्यामध्ये जर तुम्ही सुधारणा केली तर देखील तुम्हाला हे सगळे व्याधी किंवा तुमचं तोंड येण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच जर तुम्हाला बऱ्याच विषयांवर माहिती हवी असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्ते.